माचरटवाडी भालकेवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह प्रारंभ. निलंगा तालुक्यातील माचरटवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व शिवपुराण कथा दिनांक बारा एक दोन हजार सव्वीस रोजी प्रारंभ होणार. या अखंड हरिनाम सप्ताहाचे चौदावे वर्ष असून कथा प्रवक्ते हरिभक्त परायण सतीशजी महाराज लातूरकर, आळंदी देवाचे व्यासपीठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. मासरटवाडी आणि पंचक्रोशीतील गावे या अखंड हरिनाम सप्ताहात भक्तिमय होत असून सप्ताहातील कीर्तन सेवेचा लाभ भाविक भक्तांना घेता येणार आहे. या अखंड हरिनाम सप्ताहात हरिभक्त परायण वीरनाथ महाराज लड्डा पहिल्या दिवशीची कीर्तन सेवा अभंग क्रमांक तीन हजार चौदा. बरवी हे वेळ सापडली संधी, साह्य झाली बुद्धी संचितासी, येणे पंथे माझी चालली पाऊले, दरुशन झाले संतापायी, त्रासिले दारिद्रे दोषा झाला खंड, त्याची काळे पिंड पुनीत झाला, तुका म्हणे झाला अवघा व्यापार, आली वेरझार फळासी हे. या अभंगावरती सुश्राव्य असे कीर्तन संपन्न झाले. अखंड हरिनाम सप्ताहाचा व संदीपनी गुरुकुल आश्रम आळंदी देवाची येथील विद्यार्थी यांच्या सुंदर असा हरिपाठचा मंगलमय सोहळा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलं.